मी कृष्णा भोसले, वार्ड आपला प्रभाग क्रमांक पंधरा मधून उबाठा पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे. आणि याच्यापूर्वी माझं नव्याण्णवला पक्षाने, त्याच्यानंतर दोन हजार चौदाला दोन्ही वेळेस तिकीट कापलेलं आहे. माझं एकच म्हणणं आहे की ह्या प्रत्येक पक्षामध्ये उबाठा असो, शिंदे सेना असो, आपण घरे घराणेशाही बंद करा. आपलेच मुलं, आपलेच सुना, आपले तर तुम्हीच नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर हे सोडून द्या. खऱ्या कार्यकर्त्यामुळे तुम्ही जर कार्यकर्त्याला न्याय द्यायचा असेल तर कार्यकर्त्यामध्येच या पक्ष सर्व पक्षांनी तिकीट द्यावे, तरच तुमचे पक्ष कशामुळे वाढता. हे कार्यकर्ते तुमच्या मागे दिवस रात्र मेहनत करता, तुम्ही त्यांना आमिष दाखवता, म्हणून बिचारे त्या आशेवर तुमच्या मागे पक्षामध्ये कार्यकर्ते आशेने जगतात का पुढच्या वेळेस आपल्याला तिकीट भेटेल, त्याच्या पुढच्या वेळेस भेटेल. तुम्ही तसं काही करत नाही. यामुळे मी पक्षाला सांगू इच्छितो, यावेळी तरी तुम्ही पक्षाला पक्षाने सर्व कार्यकर्त्यांचा विचार करावा, जे आपल्या घरातले नाते गोते सोडून, तरच पक्ष मजबूत होईल. नाही तर बरेचसे कार्यकर्ते तुम्ही बघताय, चांगले चांगले नेते फुटू लागले, तर कार्यकर्त्याची अवस्था काय होणार आहे हे पक्षाने काळजी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी प्रभाग क्रमांक पंधरा गुलमंडी या प्रभागातून ओपन जेंट्स व ओबीसी महिला या दोन्ही प्रभागातून मी इच्छुक आहे. मी दोन हजार पाचमध्ये इलेक्शन लढलेलो आहे, पण राजकीय गटबाजीमुळं मी तेव्हा पडलो होतो. माझं एकच म्हणणं आहे की पडलेले उमेदवार तुम्हाला जवळचे चालतात, मग आम्ही का चालत नाही? झेंडे लावायचे आम्ही आंदोलनात, आम्ही सर्वात पुढं, पक्षाचं काम करायला आम्ही पुढं. जेव्हा वार्ड सिंगल होता तर तेव्हा काय म्हणायचे, नाही बाबा आता एकाला दिलं, तुम्ही तीन जण शांत बसा, नंतर आपण पुढचेच विचार करू. आज प्रभाग झाला, प्रभाग झाल्यानंतर आज किती जणांना संधी आहे? चार जणांना संधी आहे. मग चार जणांना संधी असताना पण आज पण आम्हाला डावलले जातं का? हॉटेलवाले व्यापारी ज- जवळ आले म्हणून.
मग आम्ही शिवसैनिक कधी कामं येणार? म्हणजे आता आज माझं वय आहे पन्नास, पुढची टर्म आम्ही बघतो नाही बघतो, पुढच्या वेळेस आम्हाला पक्ष विचारतं का नाही विचारतं इथून सुरुवात आहे. म्हणजे आज जेव्हा संधी आहे तेव्हा लाभ. मग आता ज्यांना महापौर गेलं, जे आमदार झाले, मोठमोठे मंत्री झाले, ते लोक महानगर प्रमुख झाले, ते सभापती झाले, महापौर झाले, सगळे जवळचे लोक आज कोणी शिंदे गटात गेले, कोणी भाजपमध्ये गेले, पण आज निष्ठावान शिवसैनिक जिथल्या तिथं भगवा झेंडा धरून पकडून उभा आहे. पण एवढे वर्ष असताना पण आज आम्हाला तुम्ही विचारणार नसाल तर आम्ही का विचार करू नये दुसरा झेंडा हातात घेण्यासाठी? तरी पक्षाला हात जोडून साष्टांग लोटांगण घालून इथून उद्धव साहेबाला पण साष्टांग लोटांगण घालतो, खैरे साहेबाला घालतो, अंबादास दानवे साहेबाला घालतो, घोसाळकर साहेबाला घालतो यांना, आणि सुभाष पाटील यांना पण, आणि बाळासाहेब थोरात आमचे शहरप्रमुख यांना पण सर्वांना विनंती आहे की निष्ठावान शिवसैनिकांना उमेदवारी द्या, म्हणजे पक्ष कुठंतरी जिवंत राहील. इतक्या दिवस नेते गेले, आता कार्यकर्ते जायची वेळ आली. कार्यकर्त्याला थांबवायचं का त्यांना लात मारायची हे तुम्हीच ठरवा. जय महाराष्ट्र.